ही कहाणी आहे सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेल्या एका मुलाची, संघर्षातून आयुष्य घडवलेल्या एका तरुणाची, यशस्वी युवा उद्योजकाची आणि लोकांसाठी झटणाऱ्या एका योद्ध्याची. हिरवीगार झाडं, मऊ मखमली गालीच्यासारखी पसरलेली गवताची चादर, धरणं, नद्या आणि डोंगर दऱ्यांच्या कोंदणात वसलेलं हे निसर्गरम्य जव्हार, पालघर जिल्ह्यातलं एक ऐतिहासिक संस्थान. याच आदिवासी बहुल भागातील सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेला हा मुलगा vinit mukane. पुढे जाऊन हा मुलगा जव्हारमध्येच नाही तर पालघर जिल्ह्यात आणि पुढे राज्यात स्वकर्तृत्वावर वेगळी ओळख निर्माण करेल असं त्याच्या घरच्यांनाही वाटलं नसेल. जव्हारच्या आदिवासी पाड्यातील इतर भागातील मुलांसारखंच विनीत यांचं आयुष्य. वडील सार्वजनिक बांधकाम विभागात कामाला तर आई आदिवासी विकास विभागात नोकरी करायच्या. आई, वडील, विनीत आणि त्यांची बहीण असं चौकोनी कुटुंब. आई वडिलांनी मुलांना लहानपणापासूनच शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. विनीत पहिली ते चौथीपर्यंत जव्हार नगरपरिषदेच्या शाळेतच शिकले. त्यानंतर कृष्ण विद्यालयात दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं. अभ्यासाची ओढ होती, पण नेमकं दहावीच्या वर्षी त्यांना किडनी स्टोनचा त्रास झाला. परीक्षेला बसता येईल की नाही याचीही शाश्वती नव्हती. परंतु विनीत जिद्दीनं SSCच्या बोर्डाच्या परीक्षेला बसले, तेही सलाईन लावून. एखाद्या सिनेमाच्या पटकथेचा भाग वाटावा असंच ते दृश्य होतं. प्रकृती भले साथ देत नव्हती, पण मनात जिद्द, महत्वाकांक्षा होती. कमी गुण मिळाले पण ते परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यांची जिद्द मात्र 100 नंबरी होती. जव्हारमधल्या प्रतिकूल परिस्थितीशी झगडताना विनीत यांना शिक्षणाचं महत्त्व पटलं होतं. भविष्य घडवायचं तर शिकायलाच पाहिजे, कारण शिक्षणाचेच पंख आपल्याला आयुष्यात उंच भरारी घेण्यासाठी उपयुक्त ठरणार. त्यामुळे कॉमर्समधून शिकताना पॉलिटेक्निकची स्वप्न त्यांनी पाहिली. नाशिकच्या के. के. वाघ इंजिनिअरिंग कॉलेजमधून इंडस्ट्रियल इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केली. शिक्षण झालं, आता नोकरी करायची. घरच्यांनी त्यांना हेच समजावलं. त्यांना खोपोलीला नोकरीसुद्धा लागली. पण त्या नोकरीत विनीत यांचं मन काही रमलं नाही. शालेय शिक्षण मराठीत झाल्यामुळे इंग्रजीची अडचण नोकरीत येत होती. अवघ्या 4 दिवसातच ती नोकरी सोडून विनीत जव्हारला परतले.
विनीत यांना नोकरी मुळी करायचीच नव्हती, कारण तो त्यांचा पिंडच नव्हता. पुन्हा त्याच कॉलेजमधून सिव्हिल इंजिनिअरिंगच्या पदवी अभ्यासक्रमासाठी त्यांनी प्रवेश घेतला. त्यांचं शुल्क भरलं तिथल्या विभाग प्रमुखांनी, त्यामुळे थोडं आर्थिक ओझं कमी झालं होतं. ही त्यांच्यासाठी त्या काळातली जमेची बाजू होती. दरम्यानच्या काळात विनीत यांनी 6 महिन्यात फायर फायटिंग आणि सर्टिफाईड ऑटोमेशन कोर्स केला. विविध विषयांचं ज्ञान त्यांना मिळत होतं, ज्ञानात भर पडत होती. मग त्यांनी पुन्हा आपला मोर्चा सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करण्याकडे वळवला. रात्रंदिवस मन लावून अभ्यास केला. प्राध्यापकांचा लाडका विद्यार्थी अशी ओळख निर्माण केली. डिस्टिंक्शन मिळवून त्यांनी पदवी मिळवली. ही त्यांच्यासाठीच नाही तर कुटुंबियांसाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट होती. कारण जो मुलगा शहरातील चांगल्या पगाराची नोकरी सोडून घरी परत आला, त्यानं जिद्दीनं पुढचं शिक्षण पूर्ण केलं, ते सुद्धा चांगल्या गुणांनी. विनीत यांचं लक्ष ठरलं होतं. त्यांना अजून शिकायचं होतं, पण सोबत जन्मस्थळ जव्हारचा, पालघर जिल्ह्याचा कायापालटही करायचा होता. जव्हारसारख्या भागात अनेक गंभीर समस्या होत्या. रस्त्यांची समस्या ही त्यातलीच एक. त्यामुळे सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी मिळताच विनीत यांनी आपलं शिक्षणातलं कौशल्य पणाला लावून जव्हारमधले रस्ते शहरी भागासारखे चकाचक करण्याचा चंग बांधला. धाडसी पाऊल उचलत डांबरीकरणासाठी स्वतःचा हॉट मिक्सचा प्लांटच उभारला, ते सुद्धा हाती फारसं भांडवल नसताना. ते कॉन्ट्रॅक्टर बनले. व्यवसायातलं हे त्यांचं पहिलं पाऊलच दमदार ठरलं. बरं, उद्योगात रमताना विनीत यांनी शिक्षण काही सोडलं नाही. आकाशाला गवसणी घालण्याचं स्वप्न असलेल्या विनीत यांनी कोरोना काळात वयाच्या 32व्या वर्षी वैमानिक बनण्यासाठीचं व्यावसायिक प्रशिक्षण सुद्धा पूर्ण केलं. त्यानंतर MBA केलं. आता ते MTechमध्ये सिव्हिलच्या दुसऱ्या वर्षाला आहेत. आई वडिलांच्या मेहनतीचे त्यांनी खऱ्या अर्थानं पांग फेडले. आपण मुलावर जे संस्कार केले त्याचं त्यानं खऱ्या अर्थानं सोनं केलं, याचा या आईवडिलांना सार्थ अभिमान वाटतो. विनीत यांची बहीण मुंबई उच्च न्यायालयात वकील तर पत्नी ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत अधिकारी आहे. घरातील सर्वांनाच विनीत यांचा अभिमान वाटतो. 32व्या वर्षी विविध पदव्या मिळवणारे जव्हारमधले ते एकमेव तरुण आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विनीत स्वतः जिद्दीनं शिकले, पायावर उभे राहिले, पैसा कमावला, एक यशस्वी उद्योजक बनले, समाजात मान प्रतिष्ठा निर्माण केली, तिथे स्वतःचा ठसा उमटवला. पण अजून त्यांना मोठा पल्ला गाठायचा आहे. त्यासाठीचं विनीत यांचं व्हिजन तयार आहेच. हे सगळं करताना ज्या समाजातून आपण पुढे आलो त्यांच्याप्रती काही देणं लागतो या उदात्त भावनेनं विनीत यांनी काम सुरू केलं. मुलांना, तरुणांना शिक्षणाचं महत्त्व ते पटवून देत असतात.
गावातच राहून गावाचा, जिल्ह्याचा विकास कसा घडवता येतो हे स्वतःच्या कृतीमधूनच त्यांनी दाखवून दिलंय. आदर्शतेचे धडे घालून दिलेत. जव्हारचं समाजकारण आणि राजकारणावरही विनीत यांनी स्वकर्तृत्वाची एक छाप सोडली आहे. महाविद्यालयीन शिक्षण संपल्यानंतर महाराष्ट्राचे तत्कालीन आदिवासी विकास राज्यमंत्री आणि विद्यमान खासदार श्री राजेंद्र गावित यांच्याशी झालेली ओळख ही विनीत मुकणे यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरली. गावित साहेबांनी विनीत यांच्यामधले गुण हेरले आणि विनीत यांना विविध जबाबदाऱ्या दिल्या. अर्थातच त्या विनीत यांनी कसोशीनं पार पाडल्या. 2018मध्ये खासदार चिंतामण वनगा यांचं आकस्मिक निधन झालं आणि पालघर पोटनिवडणूक जाहीर झाली. निवडणूक अत्यंत चुरशीची होणार होती. विनीत सुद्धा मग राजकारणात सक्रिय झाले. त्यावेळी विवेक पंडित साहेब, राजेंद्र गावित साहेब यांच्या मदतीनं श्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी प्राथमिक चर्चा करण्याची जबाबदारी विनीत यांच्यावर सोपवण्यात आली आणि विनीत मुकणे यांनी राजकारणात स्वतःला सिद्ध करण्याची अचूक वेळ हेरली. भाजप, श्रमजीवी आणि इतर संघटना यांच्यासोबत ही निवडणूक कठीण आहे, पण असंभव नाही याची जाणीव करून दिली. अवघ्या 20 दिवसात संपूर्ण पालघर जिल्हा पालथा घालून निवडणूक जिंकण्याचा चंगच त्यांनी बांधला. अनेक पोटनिवडणुकांमध्ये सातत्यानं भाजपची झालेली पिछेहाट यामुळे येणाऱ्या सगळ्या अडचणी त्यावेळचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना त्यांनी सांगितल्या. याच चर्चेदरम्यान मुंबई, जिथे महाराष्ट्राचं प्रथम विधानभवन आहे, जिथून राज्यकारभार चालतो, अशा मुंबईचं मागचं दार म्हणजेच वसई विरार पालघर या पालघर जिल्ह्यातली ही पोटनिवडणूक प्रतिष्ठेची बनलेली होती. मंत्री महोदय गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील आणि प्रवीण दरेकर अशा दिग्गजांच्या सोबतीनं भाजपसाठी हा विजय खेचून आणला. विनीत नावाच्या या लहानशा कार्यकर्त्यानं दिवस रात्र एक करत संघटना वाढवण्याचं काम केलं. खासदार राजेंद्रजी गावित, श्री विवेकभाऊ पंडित अशी अनेक नावं आहेत ज्यांनी प्रचंड मेहनत करून देवेंद्रजींचा विश्वास सार्थ ठरवला. राजकारणातले सर्व डावपेच याच काळात विनीत यांना शिकता आले. 2019 साली याच मतदारसंघातून राजेंद्र गावित साहेब शिवसेनेचे खासदार म्हणून पुन्हा निवडून आले. सर्वपक्षीय नेत्यांशी आणि कार्यकर्त्यांशी ऋणानुबंध असलेले विनीत हे खऱ्या अर्थानं अजातशत्रू आहेत. ते मुलांमध्ये, तरुणांमध्ये रमतातच, पण तितकेच ते पाड्यातल्या ज्येष्ठांमध्येही रमतात.
अनेकदा त्यांच्या व्यथा जाणून घेत ते हळवे होतात. समाजकारण करत राजकारणात सक्रिय झालेले विनीत मुकणे हे मागासवर्गीय समाजातले आहेत आणि जव्हारचा परिसर आदिवासी बहुल असल्यामुळे निवडणुकीसाठी आदिवासी समाजासाठीच आरक्षित. त्यामुळे या परिसरातून राजकीय महत्त्वाकांक्षा काही पूर्ण होऊ शकत नाही याची पुरेपूर जाणीव असूनही विनीत हे राजकारणापलीकडे जाऊन किंबहुना राजकारणाचा फायदा समाजकारणासाठी अधिकाधिक करण्यासाठीच राजकारणात सक्रिय झालेले आहेत. समाजसेवा अंगात मुरलेल्या विनीत यांनी जिल्ह्यातील आरोग्य सेवेवर विशेष लक्ष केंद्रित केलंय. अपघाती रुग्णसेवा, खडखड धरण, नळ पाणीपुरवठा योजना जिल्ह्यामध्ये आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. जव्हारमधील मुलांच्या शिक्षणासाठी विनीत सढळ हस्ते मदत करतात. केवळ त्यांच्याच पाठबळामुळे जव्हारमधील काही तरुण आज डॉक्टर, इंजिनियर, वकील बनलेत. नागरिकांच्या अडीअडचणीच्या वेळेला धावून जाण्याचा त्यांचा स्थायी भाव आहे. जव्हारमध्ये 4 एकर परिसरात 100 खाटांचं पतंगशाह कुटीर रुग्णालय आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे ते अपुरं पडू लागलं. परिणामी आबालवृद्धांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. सर्पदंशाचे रुग्ण, वयोवृद्ध नागरिक, गरोदर माता यांना सर्वाधिक त्रास होत होता. विनीत यांनी या साऱ्याचा एक अभ्यासपूर्ण अहवाल बनवून तो सरकारकडे सादर केला. प्रसंगी प्रस्थापितांविरोधात ते झगडले. त्यांच्या संघर्षाचं फलित म्हणून सरकारने या रुग्णालयामध्ये 200 खाटांची सुविधा देण्याचा प्रस्ताव मान्य केला. हे फक्त आणि फक्त विनीत यांच्यामुळेच झालं. त्यामुळे जव्हारमधील माता भगिनी, जनता त्यांचे आभार मानत आहेत. मात्र विनीत यांचं व्हिजन आणखी मोठं आहे. जव्हारमध्ये 300 खाटांची सुविधा असलेलं वैद्यकीय महाविद्यालय देखील सुरू करण्याची त्यांची इच्छा आहे. ते देखील लवकर सुरू होईल असा त्यांचा आशावाद आहे. आपल्या कार्यकर्तृत्वामुळे विनीत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित केले आहेत. उपमुख्यमंत्र्यांच्या सुविद्य पत्नी माननीय अमृताताई फडणवीस या नेहमी जव्हारला येऊन तिथल्या लोकांसाठी पाड्यांवर जाऊन समाजसेवेचं काम करत असतात. अमृताताईंच्या दिव्यज फाउंडेशनला विनीत यांनी 2.5 एकर जागा दिली. 100 खाटांचं नर्सिंग होम तिथे उभारलं जाणार असून गरोदर मातांना त्याचा फायदा होणार आहेच, पण त्यासोबतच कुपोषणाचं प्रमाण कमी होण्यासाठी मदत होईल अशी यंत्रणा तिथे राबवली जाणार आहे. अर्थात हा प्रकल्प जेव्हा सत्यात उतरून कार्यान्वित होईल तेव्हा हजारो आदिवासी बांधवांसाठी तो नवसंजीवनी असणार आहे.
ना कोणाची साथ होती, ना कोणी गॉडफादर, तरीही नवनवीन आव्हानं अंगावर पेलायची, अडचणींवर मात करत पुढे जायचं आणि ध्येयप्राप्ती करायची, एवढंच विनीत मुकणे यांना ठाऊक. रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हे मानून त्यांनी हे काम हाती घेतलं. अनेकांनी त्यांना मागे खेचायचा प्रयत्न केला, टोमणे मारले, पण त्याकडे दुर्लक्ष करत त्यांनी मार्गक्रमण केलं. 2019मध्ये तर विनीत यांना थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्याची संधी मिळाली. 17 मिनिटांच्या सकारात्मक चर्चेत विनीत यांनी पालघरसाठीचं विकासाचं व्हिजनच पंतप्रधानांसमोर मांडलं. विनीत यांची बुद्धिमत्ता पाहून मोदींनी सुद्धा त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. पहिली हार्बर MIDC जव्हारमध्ये सुरू करण्याचा प्रोजेक्ट विनीत यांनी पंतप्रधानांसमोर मांडला होता. तसंच उमरोळी, विक्रमगड, जव्हार, मोखाडा, खोडाळा, इगतपुरी या भागातून जाणारा 167 किलोमीटर रेल्वेचा प्रस्ताव सुद्धा त्यांनी सादर केला. या मार्गात अनेक ब्रिजेस आणि टनेल होते. अर्थात प्रकल्पाचा खर्च जास्त असल्यामुळे तो मंजूर झाला नव्हता. परंतु न खचता विनीत यांनी आपलं काम सुरूच ठेवलं. याच मार्गाचा 96 किलोमीटरचा प्रस्ताव त्यांनी तयार केला. ब्रिज आणि टनेलची कामं रोजगार हमी योजनेतून करायची. प्रकल्पाच्या खर्चात 51% वाटा महाराष्ट्र शासनाचा तर 49% खर्च केंद्र सरकार करेल, अशा प्रस्तावाला सरकारने मंजुरी दिलेली आहे. जव्हारसाठी 17 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना, जव्हारला केंद्र शासनातर्फे 30 कोटी रुपयांचं रिसॉर्ट असे प्रकल्प विनीत यांच्या प्रयत्नांचीच फलश्रुती. जव्हारचा स्टेट हायवे हा 160 अ नॅशनल हायवे घोषित करण्यामागेही विनीत यांनी केंद्र सरकारकडे सातत्यानं केलेला पाठपुरावा आणि त्यामागील अभ्यासपूर्ण प्रोजेक्शन कारणीभूत आहे. इथे एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे पालघर जिल्हा म्हणून घोषित करण्यामागेही विनीत यांचेच प्रयत्न कारणीभूत आहेत. आधी ठाणे हा आशियातील सर्वात मोठा जिल्हा होता. ऐकायला हे छान वाटत असलं तरी प्रत्यक्षात त्यामुळे अनेक तालुक्यांमध्ये विकासाची गंगा पोचलीच नव्हती. त्यात पालघरचा भाग हा अतिदुर्गम, तिथे जव्हार, मोखाडा असे अनेक भाग तर स्वातंत्र्याच्या 60 वर्षांनंतरही दुर्लक्षित होते. विनीत यांनी या प्रश्नी अभ्यास करत अहवाल बनवला. तो सादर करण्यासाठी मंत्रालयापासून दिल्लीपर्यंत स्वखर्चानं खेपा मारल्या. अनेक जणांनी त्यांची खिल्ली उडवली, हे तर काम अशक्य आहे असं म्हणत हिणवलं. पण प्रामाणिक प्रयत्नांना उशिरा का होईना यश हे मिळतंच. विनीत यांच्या बाबतीतही नेमकं तेच झालं. विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बनवण्यात आली होती, त्यामध्ये विनीत देखील होते. या समितीने जो अहवाल बनवला त्यात जव्हारला 29% गुण देण्यात आले, तर पालघरला 68% गुण मिळाले. अखेर अनेक वर्षांच्या संघर्षानंतर पालघर हा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला.
जे पालघरच्या प्रस्थापितांना जमलं नाही ते काम विनीत यांनी करून दाखवलं. पर्यटनदृष्ट्या जव्हार विकसित व्हावं, जगाच्या नकाशावर हा सुंदर परिसर झळकावा हे स्वप्न त्यांनी पाहिलंय. त्यासाठी अभ्यासपूर्ण प्रयत्न केले. जव्हारच्या पर्यटनाचा दर्जा उंचावण्यासाठी क वर्गातून ब वर्ग पर्यटन करण्याचा प्रस्ताव विनीत यांनी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडला. त्याचं प्रेझेंटेशनही सादर केलं. फडणवीस यांनीही दाद देत प्रस्ताव तत्काळ मंजूर केला आणि तत्काळ 99 कोटी रुपयेही मंजूर केले. स्वतःच्या जव्हारला निसर्गानं भरभरून दिलेलं दान, इथली आदिवासी कला संस्कृती, खानपान हे आता विनीत यांना जगाच्या कानाकोपऱ्यात पोचवायचंय. जव्हारच्या पर्यटनात वाढ झाली की पर्यायानं स्थानिकांना रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, त्यांचं जीवनमान सुधारेल, ही सकारात्मक दूरदृष्टी विनीत यांच्याकडे तरुण वयातच आहे. पर्यटनासह वैद्यकीय सुविधा, हॉस्पिटल, रस्त्यांचं जाळं, शिक्षण, रोजगार, स्वयंरोजगार अशा एक ना अनेक गोष्टींमध्ये काम करून विनीत यांनी स्वतःची छाप सोडली आहे. जे काम लोकप्रतिनिधींनी करायला पाहिजे तेच काम कुठलंही पद आणि सत्ता नसताना विनीत करतायत. ही खरोखरच अभिमानास्पद, कौतुकास्पद आणि दखल घेण्याजोगी बाब आहे. याच नेतृत्व गुणांमुळे संत रोहिदास चर्मकार आयोग, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासन समितीचे ते सदस्य आहेत. विविध पुरस्कारांनीही त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आलाय. ध्येयप्राप्तीवर लक्ष केंद्रित करताना जिद्द, महत्वाकांक्षा, चिकाटी आणि प्रामाणिकपणा ही चतुसूत्री विनीत यांनी कटाक्षानं पाळली. समाजकारण करताना त्यांनी नेहमी राजकारणापुढे जाऊनच विचार केलेला आहे. ज्या मातीत आपण जन्मलो त्या मातीचं, तिथल्या लोकांचं आपण काहीतरी देणं लागतो या एकाच उद्देशानं त्यांचा हा अखंड प्रवास सुरू आहे. विनीत अजून तरुण आहेत, त्यामुळे त्यांच्या हातून भविष्यात खूप प्रगती घडेल आणि अतिदुर्गम असा जव्हारचा भाग लवकरच विकसित, प्रगत आणि संपन्न होईल असा आशावाद करायला हरकत नाही. किंबहुना विनीत यांच्यासारखे आणखी तरुण या भागाला मिळाले तर ते स्वप्न पूर्ण होण्याचा दिवस फार लांब नाही असंही म्हणता येईल. कारण तसा आदर्शच विनीत यांनी निर्माण केलाय. जव्हारसारख्या अतिदुर्गम भागातील सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा ते पायलट आणि यशस्वी उद्योजक असा विनीत यांचा प्रवास अभिमानास्पद आहे, तितकाच गौरवास्पदही आहे. त्यामुळेच विनीत हे पालघर जिल्ह्यातील तरुणांचा यूथ आयकॉन बनलेत. पालघरचा youth icon captain Vinit Mukane.